बघा, सुंदर असं मंदिर आहे.
इथे बघा, काय पैसे नाही देत.
इथं viraj mokal. Hi guys, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? तर गाईज, आजचा दिवस आहे म्हणजे काल आपली होली होती आणि आज आम्ही चाललो वारी मागायला. म्हणजे तुकाराम बीज असते आणि आपले प्रत्येक गावामध्ये जाऊन वारी मागायची असते. आता सुरुवात झाली वारी मागायची. बघू शकता, मी आहे, रोशन आणि तेजस आहे. दाखवतो तुम्हाला. हे माझं बोलायला पण जमत नाही गाईज, फुल दम लागते. ते दाखवतो मला थोडं, दाखवतो मी थोडं थोडं दाखवतो मला. आणि आता जायचे वारी मागायला. तर भालगाव आहे, आमच्या इथे गाव आहे भाल, तिथे एक वारी मागायची आहे. तुम्हाला दाखवतो मी कसं आमची वारी मागतात ते.
मग आम्ही खाली करून खाता बिताची ये कशाला?
यूट्यूबला आपल्या गावातले पालखी दाखवायला यूट्यूबला दाखते.
ही देणगी देत माझ्या नावाची भाऊरामा म्हात्रे.
तर अशी वारी मागली जाते. तांदूळ आणि थोडी डाळ इथं टाकली जातात.
भाऊ भाऊ द्या पिशवी घेऊन इथं भरून. मग नंतर आम्ही नेऊ, तो रिकामी करून देऊ.
ही अशी वारी जमा केली जाते. तर आमचे मस्तपैकी वारी मागून झालेलं आहे. आता इथून डायरेक्ट घरी जायचं आहे आपल्या गावाला. तिथून बसून वगैरे जेवण वगैरे भाल आपल्या कानावर जायचं आहे, दुसऱ्या गावी जायचं वारी मागायला. आता हे बसलं भाल विठ्ठलवाडी मंदिरामध्ये. तुम्हाला दाखवतो बघा समोरचं. बघा, सुंदर असं मंदिर आहे. आम्ही सगळे इथं बसलेलो मंदिरामध्ये. तर जातो आमच्या गावाला. तर काही बघू शकता, सुंदर असं मंदिर आहे आणि इथं आपली माणसं आहेत. तर काही जास्त मला बोलायला नाही जमत, दम पण जाम लागतंय. मी थोडा थोडा टाकायचा प्रयत्न करतो तुम्हाला.
तर गाईज, आता आम्ही आलो कानोबामध्ये. मगाशी भालला गेलतो, आता कानोबामध्ये वारी वगैरे मागायची आहे. तर काय जरा खोकला पण झालं आहे, जरा बोलायला हे होत आहे, तर समजून घ्या. आपल्या योगेश पण आता झालं आहे, बघू शकतात. आता इथं वारी वगैरे मागायची, अख्खा पूर्ण गाव तुम्हाला दाखवतो बघा गाव समोरचा. हा कानोबा गाव आहे. कुठे गेले सगळे? तर काय आता आमचे माणसं बरोबर तिथं पोचलेले आहेत. तुम्हाला दाखवतो कसं काय तिथला.
अरे मेरा निकाल. मला पाठवला.
हा.
मागायला पाठवलं.
नाही, यूट्यूबला आता. तर आपला प्रसिद्ध युट्यूबर RR Mhatre. कसं बरं आहे ना?
ठीक, एकदम ठीक.
बघू शकता. काय बोलशील?
ठीक, मस्त. तुमची परंपरा आहे, म्हणजे संतांची परंपरा आहे घरोघरी जाऊन शिदा मागण्याची. त्या पद्धतीने तुकाराम वाडीतील गावकरी सर्व कालेश्री, भाल व कान्होबा या गावी जाऊन शिदा मागण्याची खूप सुंदर तुमची परंपरा आहे.
हा. आणि आपल्या भावाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नक्की नक्की. RR Mhatre आणि विराज ना तुझा चॅनल?
हा, viraj mokal.
viraj mokalचा चॅनल पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चल, thank you. हा.
यादी लिहून घ्या हो. या पोरांना कोणाला कोणाला पॅन्टी नाही ना, त्यांना पॅन्टी घेऊन येऊ.
तरी आमच्या विराजची आज तब्येत खराब आहे, म्हणून तो ब्लॉगिंग करू शकत नाही. तर आम्ही आता कानोबावरना माऊलीनगर कोलीवाड्यामध्ये चाललेलो आहे. तर भेटूया कोलीवाड्यामध्ये.